श्री स्वामी समर्थ, जय शंकर. आपल्या स्वामींनी आपल्याला खूप अशी छान शिकवण दिलेलीच आहे. स्वामींचे खूप सुंदर असे विचार आहेत, जे विचार खरंच आपण प्रत्यक्षात आपल्या जीवनात आचरणात आणले ना, तरी त्याचे खूप छान परिणाम आपल्या आयुष्यावर होतात. खूप सकारात्मक पद्धतीने आपलं आपण आयुष्य जगायला सुरुवात करत असतो. स्वामी हे नेहमीच सांगत असतात, तुमच्या जगण्याचा आनंद हा अवतीभोवतीच असतो, पण प्रत्येकाला तो मनापासून शोधता आला पाहिजे. आपण जर दुसऱ्यांना आनंद दिला तर साहजिकच स्वामीही आपलं आयुष्य आनंदाने भरतात. स्वामी म्हणतात, तुला कोणाला आपलंसं करायचं असेल ना, तर ते तू हृदयाने कर, मुखाने नाही. आणि जर तुला कुणावर राग व्यक्त करायचा असेल तर तो तू मुखाने कर, हृदयाने नाही. कारण ज्या दोऱ्याला गाठ नसते ना, तोच दोरा फक्त सुईतनं प्रवेश करतो. ज्या दोऱ्याला गाठ असते तो दोरा सुईतनं प्रवेश करत नाही. याचाच अर्थ असा की आपण आपल्या मनात कोणाबद्दलही कुठलेच हेवेदावे ठेवू नये. आपल्या मनात कुणाबद्दलही द्वेष ठेवू नये. मितभाषी असतो सदा सुखी, व्यर्थ बोलेल तो होईल दुखी. पण समर्थ नाम रोज स्मरावे, त्यास कधी ना विसरावे. मनुष्य जन्म मिळतो एकदा, स्वामी नामात आनंद सर्वदा. स्वामी म्हणतायत, अरे चिंता तुला त्रास देत असेल ना, भीती तुला सतावत असेल, कुणीही नाही आहे का तुझ्या संगीसाथी, तर घाबरू नकोस आणि पळही काढू नकोस. स्वार्थी तर अजिबात वागू नकोस, मन मारूनही जगू नकोस. मी तुझाच आहे प्रतिक्षण. सांग की सगळ्यांना ठामपणे, माझे स्वामी आहेत ना सोबत. मी तुझ्यासोबत असताना तुला कशाला व्यर्थ कशाची चिंता करायची गरजच नाही आहे. माझ्यावर प्रेम आहे ना, मग माझ्या विचारांचं पालन कर. कोणीही तुझं काहीही बिघडू शकणार नाही.
तिथेही तुझे तू फक्त इतकंच फक्त जाण.
स्वामीच आहे, नित्य माझं स्मरण कर. माणूस असू दे, प्राणी असू दे, तू ठेव फक्त समानतेचं भान. एवढंच लक्षात असू दे, तेथेही आहेत तुझे स्वामी, इतकीच ठेव तू फक्त जाण. तुला दुसऱ्याला देण्यासाठी काही नसलं तुझ्याजवळ तरीही चालेल, पण तू समोरच्याला सन्मान मात्र तुला देता आले पाहिजे. तुझ्या आत्मविश्वासाची ढाल तू मजबूत कर. कुणी तुझी निंदा करतंय, तुझी टीका करतंय, अरे निंदा आणि टीका आयुष्यात तुझ्या वाट्याला आल्याच पाहिजे. जर रोजच तुझी स्तुती झाली, तुझं कौतुक झालं, तर तुझा प्रगतीचा मार्गच बंद होऊन जाईल आणि तू गर्वाच्या दिशेला जाशील. त्यामुळे संयम आणि विश्वास ठेव आणि नामस्मरण सतत करत राहा. तू तुझ्या स्वामींवर विश्वास ठेवलाय, अतूट विश्वास ठेवलाय. जर स्वामींवर विश्वास असेल तर तुला अंधारात सुद्धा वाट सापडेल.
असे आपल्या स्वामींची खूप सुंदर अशी शिकवण आहे, त्यांचा संदेश आहे, त्यांचा हा उपदेश, त्यांची ही शिकवण खूप अद्भुत आणि सुंदर आहेत. स्वामींचे हे अद्भुत आणि सुंदर विचारच आपल्याला आत्मसात करायचे आहेत आणि आपल्या आयुष्याचं सोनं करायचं आहे. कारण का हे विचार, ही शिकवण खरंच अंमलात आणली ना तर आपण आपलं व्यक्तिमत्व एक वेगळीच घडण तयार होतं आहे आणि साहजिकच आपली घडण तयार चांगली झाली तर आपण आपल्या मुलांचीही जडणघडण नक्कीच सुंदर आणि व्यवस्थित करू शकतो, एक चांगलं व्यक्तिमत्व तयार करू शकतो. त्यामुळे नक्कीच स्वामींचे हे विचार आत्मसात करा आणि महाराजांच्या शिकवणीप्रमाणेच आपलं आयुष्य सुंदर करूया, सोन्याचं करूया. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.